सरपंच आणि उपसरपंचांना दुप्पट मानधन मानधन दरमहा रुपये तर उपसरपंचाला चार हजारापर्यंत मानधन महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा मानधन मिळणार आहे सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं तर दर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा मोठा लाभ मिळणार आहे वेगवान निर्णय गतिमान महाराष्ट्र आपण पाहत राहा एनबीमॅक्स मॅक्स मराठी